बातमी जळगावमधून. रेल्वे दुर्घटनेत 13 प्रवाशांचा मृत्यू झालाय. पुष्पक एक्सप्रेसच्या डब्याला आग लागल्याच्या भीतीनं रेल्वे रुळावरून प्रवाशांनी उड्या मारल्या. या प्रवाशांना दुसऱ्या एक्सप्रेसनं चिरडल्याची दुर्घटना घडली. या घटनेत 13 प्रवाशांचा मृत्यू झालाय. जळगाव आणि नाशिकच्या दरम्यान परांडा गावाजवळ ही दुर्घटना घडली. तर मुंबईकडे निघालेल्या पुष्पक एक्सप्रेसच्या डब्यात परांडाजवळ धूर येऊ लागला. आग लागल्याच्या भीतीनं या प्रवाशांनी रेल्वेमधून उड्या मारल्या.
ट्रेन में आग लगने की हुई तो भाग रहे थे हम लोग एक एक दूसरे को खुद को बचाने के लिए, आग से बचाने के लिए। तो उसी में मेरे को भी धक्का दिया, मेरी माँ को भी धक्का दिया। किसने दिया पता नहीं, सब लोग अपना जान बचाने के लिए भाग रहे थे, तो उसी में मेरी माँ का वो हो गया।
वो आप भी थे जो आग लगी अफवाहें फैला रहे थे वो कौन है, आपने देखा था उसको?
नहीं, मेरी माँ ने लेटी थी, माँ ने बाथरूम के साइड से आवाज़ आया।
मेरी माँ है जो पुष्पक एक्सप्रेस से लखनऊ से मुंबई आ रही थी। हम लोग नेपाल के रहने वाले हैं, तो मुंबई आते टाइम ये हादसा कौन सा गांव है, जलगांव में हो गया है। अभी बहुत दर्दनाक है। मम्मी की आत्मा की शांति चाहूँगा, उनकी आत्मा को शांति मिले बस।
उनका नाम क्या था?
उनका नाम कमला भंडारी।
त्यामुळे जळगावमध्ये हा अपघात झालाय. या रेल्वे अपघातामध्ये 13 जणांचा मृत्यू झालाय. यानंतर मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंकडून मृत पावलेल्यांच्या नातेवाईकांना 5 लाख रुपयांची आर्थिक मदत देखील जाहीर केली आहे.
याच ठिकाणी काल जे आहे ते रेल्वे अपघातामध्ये 13 जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला. मात्र त्यातील एक कुटुंब जे आहे ते या ठिकाणी आलेलं आहे आणि नेपाळी कुटुंब जे आहे ते या ठिकाणी दाखल झालेलं आहे. या ठिकाणी घटनास्थळी जे आहे ते आता आपल्या आईचा, त्या तरुणाच्या आईचा मृत्यू जो आहे तो या अपघातामध्ये झालेला आहे आणि यामध्ये ते तरुण देखील या ठिकाणी दाखल झाले आहे. त्याचबरोबर त्यांचे संपूर्ण सहकारी जे आहे ते या ठिकाणी दाखल झालेले आहे. या ठिकाणाहून जे आहे ते आता पाणी टाकून त्यांच्या आईचा जे आहे ते मृत्यू या ठिकाणी झाला होता. त्या ठिकाणी त्यांनी आता शोक जो आहे तो व्यक्त करत आहे आणि या ठिकाणी घटनास्थळी ते येऊन त्या घटनेची जी आहे ती पाहणी करून जाताना पाहायला मिळत आहे. आणि आता थोड्याच वेळामध्ये जे आहे ते आता सदरी महिलेचा मृत्यू जो आहे तो आता ते नेपाळला घेऊन जाणार असल्याची माहिती त्यांच्याकडून देण्यात येत आहे. कॅमेरा पर्सन राहुल चव्हाणसह विजय चिडे, Jai Maharashtra.